अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. तर भाविक भक्तांनो, आज मी तुम्हाला संकटात विठोबा कसा साथ देतो आणि आपल्या खऱ्या भक्ताची तो कशी परीक्षा घेत असतो ते सांगणार आहे. संकटे ही कुणाच्या जीवनात नसतात, पण ती सहन करणं, त्या पार करणं आणि तरीही न डगमगता विठोबाच्या नावाने चालत राहणं हे कोण शिकवतो याचं उत्तर एकच आहे, तो म्हणजे वारकरी. आणि त्यांच्या प्रत्येक पावलाला आधार देणारा, त्यांच्या प्रत्येक हुंकाऱ्याला ओ देणारा जो देव आहे तो म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग. ही गोष्ट आहे एका गोदावरीतल्या एका लहानशा गावात राहणाऱ्या अंबाबाईची. तिचं वय पासष्ट वर्ष. पती गेलाय, मुलगा शहरात निघून गेला आणि ती एकटी उरली. घर मोडकं, शरीर थकलं, पण मन मात्र विठोबाच्या भक्तीने भरलेलं. दरवर्षी ती पंढरपूर वारी करत असे, पण यावर्षी तिच्या पायाला सूज होती, खाण्याची सोय नव्हती आणि अंगात त्राणही नव्हता. गावातील लोकांनी तिला विचारलं, तुमच्यासारख्या वयस्क बाईनं एवढा प्रवास करणं म्हणजे कठीणच आहे. त्यावर अंबाबाईने फक्त हसून उत्तर दिलं. ती म्हणाली, मी नाही चालत, माझा विठोबा चालतो. असं म्हणून ती वारीत पुन्हा चालू लागते. अंबाबाईने पुन्हा एकदा टाळ घेतला आणि वारीच्या दिंडीत निघाल्या. पाय दुखत होते, पोट रिकामं होतं, पण मनात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी चालू होतं. वारीच्या वाटेत एकदा त्यांना चक्कर आली. लोकांनी त्यांना विश्रांती घ्यायला सांगितली, पण त्या म्हणाल्या, वारी ही विश्रांती नाही तर ती जीवन आहे. आणि परत त्या चालत राहिल्या. चालत असताना अचानक जोराचं वादळ आलं. वारकऱ्यांनी सोबत घेतलेले कपडे आणि सामान उडून गेली. अन्नही संपलं. अंबाबाई थरथरत होत्या, पण डोळे मिटून त्या म्हणाल्या, हे पांडुरंगा, ही माझी परीक्षा आहे नाही का? पण मी तुझ्यावर विश्वास ठेवते, तू आहेस माझ्यासोबत. त्या रात्री अचानक एक अनोळखी माणूस त्यांच्याजवळ आला. त्यांनी गरम दूध आणि काही अन्न दिलं. तो कोण होता? कोणी पाठवलं त्याला? तर अंबाबाई म्हणतात, हा दुसरे तिसरे कुणीच नसून साक्षात माझा विठोबा होता.
वारकरी संकटातही गातो, तो रडत नाही. तो थकला तरी चालत राहतो, कारण त्याला माहिती असतं पंढरपूर फक्त स्थळ नाही, तर ती एक श्रद्धेची राजधानी आहे. वारकऱ्यांचं विठोबाशी नातं म्हणजे फक्त भक्ती नाही, ते एक निस्सीम प्रेम आहे, नातं आहे, जिथे देव भक्तांच्या मागे उभा असतो. संत तुकाराम म्हणतात, कासव चालती जशी वाट पाहे तशी. म्हणजेच वारकरी जरी हळू चालला, थकला तरी विठोबा हा वाट पाहत असतो. तो पाठ फिरवत नाही, कारण तो आपला आहे. ही वारी पूर्ण झाली. अंबाबाई पंढरपूरला पोचल्या. डोळ्यात पाणी, पण तोंडात मात्र पांडुरंगाचे नाम. त्या म्हणाल्या, संकटे आली पण मी एकटी नव्हते, माझा विठोबा सोबत होता. त्या क्षणी लक्षात आलं की वारकरी हा संकटाला घाबरत नाही, कारण तो एका अनंत शक्तीवर विश्वास ठेवतो. तो माणूस असूनही विठोबाच्या कृपेने देवासारखा उभा राहतो. संकटेही टाळता येत नाही, पण त्यावर चालत जाऊ शकतो. आणि हे शक्य होतं जेव्हा पाठीशी पंढरपूरचा पांडुरंग असतो. वारकरी असो किंवा सामान्य माणूस, एकदा विठोबावर विश्वास ठेवला की संकटे मागे पडतात आणि माणूस मोठा होतो. आपल्या जीवनात एखादा काळ असा येतो की जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात, सगळ्या वाटा संपतात आणि माणूस एकटा पडतो. अशा वेळेला एकच शक्ती उरते, ती म्हणजे देवावरची श्रद्धा. कारण संकटकाळी देवाशिवाय खरंच पर्याय नसतो. कारण देव आपल्याला कधीच सोडत नाही. मात्र मनुष्य कालांतराने भगवंताची कृपादृष्टी विसरायला लागतो. ही कथा तुम्हाला स्पर्शून गेली असेल तर ती इतरांपर्यंत पाठवा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.